अगदी ह्या सस्पेन्सवरनं पडदा इतक्यात उठणार नाहीये, मात्र तू दिलेली एक्सक्लुझिव्ह माहिती आता आपण प्रेक्षकांना सांगूयात की नेमकं कुणाकडे किती खाती जाऊ शकतात, कुठली खाती जाऊ शकतात. ही एक्सक्लुझिव्ह माहिती आता आपण देऊयात एक ग्राफिक्सच्या माध्यमातून. सगळ्यात पहिली जी माहिती आहे ती अर्थातच आहे या ज्याची उत्सुकता सगळ्यांना आहे ते म्हणजे मुख्यमंत्री पदासंदर्भातली, आणि त्याआधी कुणाला किती खाती मिळणार आहेत ते आपण बघूयात. पहिलं जे ग्राफिक्स आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे. खाते वाटप नेमकं कसं होऊ शकतं, तर खाते वाटपामध्ये कुणाकडे किती खाती राहतील, तर भाजपकडे सर्वाधिक एकवीस ते बावीस खाती राहू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय, अशी दाट शक्यता आहे. त्या खालोखाल shivsena ला दहा ते बारा खात्यांवर समाधान मानावं लागेल आणि राष्ट्रवादीकडे सध्या नऊ खाती होती, मात्र तितकीच खाती पुन्हा एकदा अजित पवारांच्या पदरात पडतील अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे ही एक पहिली माहिती आहे. आता आपण भाजपची आकडेवारी बघूया, त्या भाजपच्या वाट्याला नेमकं काय काय येणार आहे, भाजप किती दावा महत्वाच्या पदांवर दावा करत आहे बघूयात. अर्थात मुख्यमंत्री पदाची फडणवीसांचीच दाट शक्यता आहे. फडणवीस हेच मुख्यमंत्रीपदी राहतील हे जवळपास निश्चित असल्याचं बोललं जातंय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यासोबतच आता कुठली खाती भाजपकडे राहतील हे देखील बघितलं पाहिजे. जेव्हा एकवीस ते बावीस खाती राहतील असं सांगितलं जातं तर त्यापैकी कुठली खाती, तर गृह, गृहनिर्माण, नगर विकास, अर्थ खात्यावर फडणवीसांचा दावा असल्याचं कळतंय. गृह खातं सगळ्यात महत्वाचं फडणवीसांचं लाडकं खातं आहे, ते काही ते सोडतील असं वाटत नाही. आणि त्यासोबतच अजितदादांच्या अर्थ खात्यावरही त्यांनी दावा केलेला आहे. पुढचं आपण बघूयात पुढची कुठली खाती, जलसंपदा, ऊर्जा, पीडब्ल्यूडी, पर्यावरण, पर्यटन या खात्यांवरही त्यांनी दावा केलेला आहे. आणि त्यासोबतच संसदीय कामकाज, कौशल्य विकास आणि सामान्य प्रशासन ही खाते मिळण्याची भाजपला दाट शक्यता आहे. पुन्हा एकदा आपण ऋत्विककडे जाऊयात. ऋत्विक, खूप इंटरेस्टिंग असं हे सगळं चित्र आहे तू जे दिलेले आहेस. अर्थात मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis असतीलच अशी दाट शक्यता आहे, मात्र त्यासोबतच जी खाती भाजपला हवी आहे त्यावरनं काहीसा वाद होऊ शकतो, खास करून अर्थ खात्यावरून आणि गृह खातं जे खरं तर अशा चर्चा होत्या की शिंदे मुख्यमंत्री पदाचा दावा सोडण्याच्या बदल्यामध्ये मागू शकतात, तर या दोन खात्यांवरनं काही वाद होऊ शकतो का?
अर्थात ज्या वेळेस दोन हजार चौदाला भाजप shivsena चं युतीचं सरकार आलेलं होतं त्यावेळेस सुद्धा आपण पाहिलेलं होतं की एकशे तेवीस जागा भाजपने निवडून आलेल्या होत्या.
हम्म. हम्म.
shivsena ची सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे त्रेसष्ट जागा shivsena ने निवडून आलेल्या होत्या आणि म्हणजे जवळपास निम्म्याहून अधिक जागा या ठिकाणी भाजपच्या असल्यामुळे स्वाभाविकरित्या महत्वाची जी तीन ते चार खाती असतात, मग यामध्ये गृह खातं हे नंबर एकचं खातं मानलं जातं, त्यानंतर अर्थात वित्त म्हणजेच फायनान्स डिपार्टमेंट हे दुसऱ्या क्रमांकाचं खातं आहे आणि रेव्हेन्यू हे तिसऱ्या क्रमांकाचं खातं आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
हे तीनही महत्वाची जी खाती आहेत ही भाजपने स्वतःकडे ठेवलेली होती.
हम्म.
आपण इतर भाजप शासित राज्यामध्ये जिथे अर्थात काही छोटे मोठे पक्ष सोबत घेऊन भाजपने सरकार स्थापन केलेलं आहे तिथे सुद्धा बघितलं तर ही तीन महत्वाची खाती भाजप कधीच सोडत नाही. आणि महाराष्ट्रात सुद्धा अर्थात हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आपण पाहिलेला आहे.
हो.
दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदावरून ज्यावेळेस खटका उडाला आणि महाविकास आघाडीचा जन्म झाला तेव्हा मात्र या ठिकाणी पहिल्यांदा असं बघायला मिळालं की महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर भाजपने मुख्यमंत्री पदच थेट eknath shinde यांच्या शिवसेनेला देऊ केलं आणि अर्थात गृह खातं त्यांनी स्वतःकडे ठेवलेलं, मात्र ajit pawar आल्यानंतर त्यांनी फायनान्स खातं सुद्धा अजित पवारांना देऊ केलेलं होतं. आता या परिस्थितीमध्ये जी निर्णय घेण्यात आलेले होते भाजपकडनं, तशी काही परिस्थिती आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर पाहायला मिळत नाहीये.
हो.
एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत, जे आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट स्कोर आहे भाजपचा.
हम्म. हो.
काही छोटे मोठे पक्ष यांचं समर्थन धरून अपक्षांचं एकशे सदोतीस पर्यंत आकडा जातो, त्यामुळे भाजपला त्यांनाही अकोमोडेट करावं लागणार आहे. वीस ते बावीस खाती जर भाजपच्या पदरात पडणार असतील तर यामध्ये या छोट्या मोठ्या पक्षांना घेऊन जर त्यांना बनवायचं असेल सरकार, आणि अर्थात येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जर आपल्या पक्षाला अधिकाधिक ताकद देण्याचं काम करायचं असेल तर गृह खातं आणि फायनान्स खातं तरी भाजप स्वतःकडे ठेवेल अशी शक्यता दाट आहे.
हो.
परंतु ajit pawar सुद्धा खूप आग्रही आहेत. मागच्या वेळेस सुद्धा बार्गेनिंगमध्ये अजित पवारांनी बाजी मारलेली होती आणि अर्थ खातं कितीही विरोध असला तरी, म्हणजे शिवसेनेच्या आमदारांकडनं तर प्रचंड विरोध होता, तरीही अर्थ खातं हे त्यांना मिळालेलं होतं आणि त्यामुळे पुन्हा एकदा अर्थ खातं हे ajit pawar यासाठी आग्रही आहेत, ते त्यांना मिळतं का हे बघावं लागणार आहे.
हो, हो.
परंतु अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे नगर विकास सारखं खातं मला वाटतं eknath shinde हे shivsena भाजप युतीच्या सरकारच्या काळापासून ते काल परवापर्यंत अर्बन डेव्हलपमेंट हे खातं त्यांच्याकडेच राहिलेलं आहे.
हो.
सर्वाधिक काळ अर्बन डेव्हलपमेंट खातं सांभाळणारा मंत्री म्हणून खरं तर eknath shinde यांच्याकडे आता महाराष्ट्रात पाहायला हवं आणि पुन्हा एकदा तेच खातं त्यांना मिळावं यासाठी त्यांचा निश्चित आग्रह असणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर M S R D C हे सुद्धा खातं ज्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्ते, महामार्ग बनवण्यात आले आणि ज्याच्या जोरावरती खरं तर एकनाथ शिंदेंनी फडणवीसांचं ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण केलं, पण स्वतःचंही ड्रीम मुख्यमंत्री बनण्याचं त्यांचं पूर्ण झालं ते ह्या M S R D C खात्यामुळे, त्यामुळे ते खातं सुद्धा ते स्वतःकडे ठेवतील असं दिसते.
हो. बरोबर.
आता आपल्याला बघावं लागेल की या दोन तीन खात्यांवरून निश्चित कुठेतरी या तीनही पक्षांमध्ये रस्सीखेच होताना पाहायला मिळेल. गृह खातं जरी भाजप सोडणार नसलं तरी अर्थ खातं किंवा या ठिकाणी तू जसं म्हटलंस तसं पीडब्ल्यू डी मिनिस्ट्री असेल, रेव्हेन्यू असेल, हे भाजप सोडतंय का हे पाहावं लागेल.